आडसाली ऊसाचे पाचट काढल्यावर खरंच फायदा होतो का? बरेच भागामध्ये सांगली, कोल्हापूर आणि साताऱ्याच्या काही भागामध्ये पाचट काढलं जातं, पण बऱ्याच भागामध्ये पाचट ऊसाचं काढलं जात नाही, ऊसाचं पाचट साळलं जात नाही. मग ह्याच्यामध्ये नेमकं काय फायदा काय होतोय? आता ह्या तुम्हाला प्लॉटमध्ये दिसत असेल, इथं जो तुम्हाला आता एक प्लॉट बघा ह्याच्यामध्ये दिसतंय की इथं ऊसाचं पूर्णपणे जवळपास आठ नऊ दहा कांड्याचं पाचट ह्याच्यामध्ये काढले, ह्या सुद्धा प्लॉटमध्ये काढले. हे पाचट काढल्यानंतर ऊसाचा कलर तुम्हाला बघा ह्या अशा पद्धतीने दिसतो आणि लगेच आणि इन्स्टंट, आणि काही थोड्या दिवसांनी एक दोन आठवड्यांनी तुम्हाला ह्या पद्धतीनं पाचट म्हणजे हा कलर जो ऊसाचा आपल्या जांभळट कलर आहे तो डार्क जांभळट, तर तो हा कलर ऊसामध्ये आलेला दिसतो. पाचट काढल्यामुळे काय होतं, एक तर मरकेसारखे कोंब सगळे निघून जातात ऊस पिकातले. आपल्या ऊसा म्हणजे संख्या नियोजन चांगल्या पद्धतीने करता येतं. एकदा जर हे मरकेसारखे कोंब पूर्ण निघून गेले तर संख्या नियोजन चांगल्या पद्धतीने करता येतं, खाऊन मरणाऱ्या ऊसांची संख्या कमी होते आणि याचा फायदा आपल्याला ऊसाच्या उत्पादनाच्या दृष्टीनं होतो. तर यासाठी आपल्याला ऊसाचं पाचट काढून घेणं गरजेचं आहे. सूर्यप्रकाश बघा, आता सूर्यप्रकाश ह्याच्यामध्ये जर बघितला तर पूर्ण जमिनीपर्यंत सूर्यप्रकाश अजून पडायला, ऊस दहा बारा दहा बारा कांड्यावर जरी आहे तरी पण मग सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पडणं, हवा खेळती राहणं, मरकेसारखे कोंब निघून जाणं, वेगवेगळ्या किडी ज्या आहेत ह्या पा ह्या टोपणामध्ये इथं लपतात. आता इथं ऊसाचं टोपण आहे, ह्याच्यामध्ये मिलीबग सारख्या, खवली किडीसारख्या किडी लपतात. ते काढल्यामुळे त्याचाही बंदोबस्त चांगल्या पद्धतीने होतो. त्यामुळं आडसाली असेल नाही, कोणत्याही हंगामातलं पीक असेल, आपल्याला ऊसाचं पाचट काढून घेणंच गरजेचं आहे. ऊसाचं पाचट काढलं तर त्याचा फायदा नक्की होतो.